श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै 2025 पासून श्रावणाला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना हा चातुर्मासातील अतिशय महत्त्वाचा महिना, कारण चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेत जातात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती आलेला असतो आणि श्रावण महिना हा भगवान शिवांचा अत्यंत प्रिय असा महिना. आणि खरं तर श्रावणापासूनच आपल्या सणावारांना सुरुवात होते आणि या सणावारांच्या निमित्ताने आपण काही वस्तूंची खरेदी करतो. खूप काही वस्तू किंवा खूप काही देव खरेदी करण्याऐवजी ज्या महत्त्वाच्या आणि अतिशय प्रभावी अशा वस्तू ज्या आहेत त्या आपल्या देव्हाऱ्यात असायला हव्यात. तर अशा कोणत्या वस्तू श्रावणापूर्वी किंवा श्रावणातील पहिल्या सोमवारपूर्वी तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बऱ्याचशा घरांमध्ये खूप व्यसनाधीन लोक असतात, त्यांना व्यसन असतं दारूचं किंवा इतर काही गोष्टींचं किंवा बाहेरचा नाद लागलेला असतो. घरामध्ये हट्टी तापट व्यक्ती असतात, मग ती लहान मुलं असतील किंवा मोठी व्यक्ती असतील तर त्यांचा तापटपणा दूर व्हावा, ते शांत व्हावेत, घरातील वातावरण जे आहे ते शांत राहावं, यासाठी ह्या ज्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या अतिशय प्रभावी आहेत. यांचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल, सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. आणि श्रावणामध्ये ह्या वस्तू स्थापन करण्याचं कारण म्हणजे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि भगवान शिवांचा प्रिय महिना आहे. या महिन्यामध्ये शिवतत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं आणि या शिवतत्वाचा लाभ घेण्यासाठी या काही वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या तर त्याचे आपल्या घराला लाभ होतातच होतात. आता जेही तुमच्या घरातील व्यसनाधीन व्यक्ती आहे त्यांचं व्यसन दूर व्हावं, हट्टी तापट मुलांचा हट्टीपणा दूर व्हावा यासाठी ह्या वस्तू तुम्हाला श्रावणापूर्वी खरेदी करून आणायच्या आहेत. तसा श्रावण महिना हा 25 जुलैपासून सुरू होणार आहे, पण तेव्हा नाही जमलं तर श्रावणातील कोणत्याही सोमवारी तुम्ही ह्या वस्तूंची स्थापना करू शकता, कारण श्रावणातला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ आहे. अनेक सणवार श्रावणामध्ये येतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही या वस्तूंची खरेदी करून आणू शकता. आता जेही व्यसनाधीन लोक आहेत, घरामध्ये आजारपण आहेत किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकटी होत राहतात, सगळं काही सुरळीत असताना देखील या गोष्टी जर वारंवार तुमच्या घरामध्ये घडत असतील तर एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी भगवान शिवांना प्रिय आहे ती आपल्याला देव्हाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे. श्रावणापूर्वी किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी ह्या वस्तूची तुम्ही स्थापना करू शकता. तर पहा, सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला देव्हाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे, भगवान शिवांना प्रिय असलेली, भगवान शिवांचं स्वरूप असलेली रुद्रयंत्र. रुद्रयंत्र माझ्या देव्हाऱ्यात मागच्या 2 वर्षापासून मी स्थापित केलेलं आहे. याचे खूप सुंदर असे अनुभव मला आलेले आहेत.
रुद्रयंत्र जे आहे ते मी माझ्या एका यूट्यूबवरच्या मैत्रिणीकडून मागवलं होतं, पण ते तुम्हाला गुरुपीठ ॲपवरती देखील मिळेल. कारण कुठूनही घेण्याऐवजी मी असं सांगेल की तुम्ही योग्य ठिकाणाहून घ्या, जेणेकरून त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती पडेल. उगीचच कुठूनही घ्यायचं, कारण ते पंचधातूचं बनलेलं असावं, भरीव असावं आणि यावरती सेवा करूनच गुरुपीठवरून येते, त्यामुळे ते अतिशय शक्तिशाली असतं आणि घरी आल्यानंतरही आपल्याला यावरती सेवा करावी लागते. रुद्रयंत्रावरती कोणती सेवा करून स्थापित करावं यावरचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. तर असं हे रुद्रयंत्र तुम्हाला श्रावणापूर्वी तुमच्या देवाऱ्यात स्थापित करायचे. घरामध्ये असलेल्या व्यसनाधीन लोकांना यावरती केलेल्या अभिषेकाचं पाणी किंवा घरातील आजारी व्यक्तींना, घरातील हट्टी तापट लोकांना किंवा आजारी असलेल्या व्यक्तीला, लहान मुलांना तुम्ही यावरती अभिषेक करून ते तीर्थ जर प्यायला दिलं, विशेषतः श्रावणातील सोमवार तर हा खूप शुभ मानला जातो. श्रावणातील सोमवारी तुम्ही यावरती अभिषेक करून ते तीर्थ तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला देऊ शकता. बघा, व्यसनाधीन लोकांचं व्यसन यामुळे सुटतं, एवढं हे प्रभावी यंत्र मानलं जातं. त्यामुळे याची स्थापना तुम्ही नक्की देव्हाऱ्यामध्ये करू शकता. याशिवाय तुमच्या घरामध्ये लहान मुलं सतत किरकिर करत असतील, नजर लागत असेल, मुलं जर हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील तरी देखील हे यंत्र अतिशय प्रभावी आहे. या यंत्रावरती ठेवण्यासाठी अशी रुद्राक्षाची माळ मिळते, ही देखील ओरिजिनल आहे. गुरुपीठवरूनच ही जी रुद्राक्षाची माळ आहे ती तुम्हाला ओरिजिनल मिळेल. इतर कुठेही तुम्ही घ्यायला जाऊ नका, कारण त्याची शाश्वती नसते की हे ओरिजिनलच आहे म्हणून. नक्कीच तुम्ही गुरुपीठ ॲप सर्च करा गुगलवरती आणि तिथून ही रुद्राक्षाची माळ किंवा रुद्रयंत्र जे आहे ते तुम्ही श्रावणासाठी मागवू शकता. जसं आपण श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ गुंडाळून ठेवतो, तसं रुद्रयंत्राच्या भोवती ही रुद्राक्षाची माळ जी 108 मण्यांची असते ती ठेवली जाते आणि अशाच पद्धतीने याची स्थापना देवाऱ्यामध्ये करायची असते. पहिल्या दिवशी आणल्यानंतर यावरती म्हणजे स्थापना करण्यापूर्वी त्यामध्ये देवत्व यावं किंवा त्या यंत्रामध्ये एक शक्ती यावी यासाठी त्याची स्थापना विधिवत करावी. असंच आणून ठेवलं आणि मग त्याचा काहीच लाभ झाला नाही असं नको व्हायला म्हणून तुम्हाला याची स्थापना विधिवतच करावी लागते. या व्यतिरिक्त जर तुमच्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग नसेल तर शिवलिंगाची स्थापना देखील तुम्ही श्रावणापूर्वी करू शकता. आपल्या देव्हाऱ्यात मोजकेच देव असावेत, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा देव म्हणजे किंवा देवाची मूर्ती म्हणजे महादेवाची पिंड किंवा शिवलिंग. हे शिवलिंग भरीव असावं, पंचधातूचं असावं आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी पारद शिवलिंगाची स्थापना करावी. पारद शिवलिंग अतिशय शक्तिशाली मानलं जातं. पारद शिवलिंग म्हणजे पारा किंवा मर्क्युरीपासून बनलेलं शिवलिंग. ते शिवलिंग बनवण्यासाठी बराच खर्च येतो म्हणून ते थोडंसं महाग असतं, पण ते घेणं शक्य नसेल तर तुम्ही असं पंचधातूचं शिवलिंग नक्कीच खरेदी करून आणू शकता. शिवलिंग हे भरीव असावं, आतून पोकळ नसावं, वरती नाग नसावा, समोर नंदी नसावा, कारण देवघरातील देवांच्या मूर्तीविषयीचे काही नियम आहेत.
तसंच शिवलिंग तुमच्या देव्हाऱ्यात असायला हवं. माझ्या देव्हाऱ्यात तुम्ही जे हे शिवलिंग बघताय हे गुरुपीठवरून आणलेलं आहे आणि हे भरीव शिवलिंग आहे पंचधातूचं, पण मला पाऱ्याचं शिवलिंग घ्यायचं आहे. लवकरच मी ते घेईल आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल, कारण पारद शिवलिंग जे असतं ना, ज्या घरामध्ये ते असतं तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. तसंच आसपासच्या कितीतरी किलोमीटरचा भाग जो आहे तो पारद शिवलिंग कव्हर करत असतो, त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, एवढं ते प्रभावी शिवलिंग मानलं जातं. तसंच तुमच्या घरातील व्यसनाधीन लोकांचं व्यसन सुटतं, घरातील भांडण, कटकटी, वादविवाद हे देखील संपुष्टात येतात बऱ्याचशा प्रमाणामध्ये, एवढं ते शक्तिशाली शिवलिंग आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच पारद शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करावी. म्हणजे तुम्ही जर श्रावणातील पहिल्या सोमवारी केलं तर उत्तम आहे. तेव्हा जर तुम्हाला नाही जमलं तर श्रावणामध्ये 4 सोमवार यंदा आलेले आहेत, कोणत्याही एका सोमवारी तुम्ही शिवलिंगाची स्थापना करू शकता. पारद शिवलिंग घेणं नाही झालं तर हे शिवलिंग जे तुम्हाला दिसते पंचधातूचं हे देखील तुम्ही स्थापित करू शकता. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरामध्ये कवड्यांचं तोरण नसेल तर कवड्यांचं तोरण लावा. कितीही आर्टिफिशियल फुलांची तोरणं तुम्ही लावली पण कवड्यांचं तोरण ज्या दाराला असतं ना त्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करते. लक्ष्मीची पावलं तुम्ही उंबरठ्यावरती लावू शकता. तांब्याचा सूर्य देखील तुम्ही घरामध्ये लावू शकता. तांब्याचा सूर्य आपल्या घरामध्ये पूर्व भिंतीला लावावा. जर तुमचं घर पूर्वमुखी असेल तर उत्तम आहे, तिथे तुम्ही दरवाजाच्या बाहेरच हा तांब्याचा सूर्य लावू शकता. याचे देखील खूप सुंदर अनुभव आलेले आहेत लोकांना. तर तुमच्या घरामध्ये जी वस्तू नाही त्याची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये घरामध्ये करायची आहे, तेही श्रावणापूर्वी. आणि एकदा का ह्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणल्या की परत परत त्या तुम्हाला खरेदी करण्याची गरज नाही. आयुष्यभर तुमच्या घरामध्ये यांचा प्रभाव जो आहे तो होत राहतो आणि तुमचं आयुष्य जे आहे ते सुखमय होतं, भरभराटीचं होतं. त्यामुळे ह्या वस्तू आपल्या घरामध्ये असाव्यात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.